जय गजानन. रसिको नमस्कार. Geetanjali Vividh Rang या संचातर्फे मी दीपक खरे आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत करतो. आज श्रावणातला पहिला सोमवार. असे म्हणतात की देवशयनी एकादशीला श्री विष्णू भगवान योगनिद्रेत गेल्यानंतर ह्या सृष्टीचा कारभार श्री महादेवांच्या अधीन असतो आणि म्हणूनच ह्या महिन्यात शिव उपासनेला विशेष महत्त्व आहे. चला तर मग आपण पण श्री महादेवाची उपासना पुढील गाण्याच्या माध्यमातून करूया. आमचा हा प्रयत्न आपल्याला आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट अवश्य करावे आणि आमच्या संचाला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर करावे ही विनंती. धन्यवाद.
चंद्र हासतो जटेत ज्यांच्या, चंद्र हासतो जटेत ज्यांच्या, त्यांची मी दासी, माझे मन रमले कैलासी, माझे मन रमले कैलासी. चंद्र हासतो जटेत ज्यांच्या, चंद्र हासतो जटेत ज्यांच्या, त्यांची मी दासी, माझे मन रमले कैलासी, माझे मन रमले कैलासी. डमरू नादे तांडव करीता, ध्वनी भयंकर ज्याचा होता. डमरू नादे तांडव करीता, ध्वनी भयंकर ज्याचा होता. शिवशंकर तो नाचत असता, शिवशंकर तो नाचत असता, वनी राजाचे रूप मानसी, मन रमले कैलासी, माझे मन रमले कैलासी.
कैलासाचे वैभव अवघे गौरी शंकर तिन्ही दोघे. कैलासाचे वैभव अवघे गौरी शंकर तिन्ही दोघे. नीलकंठ तो प्रसन्न होता, नीलकंठ तो प्रसन्न होता, जळतील त्या पापांच्या राशी. मन रमले कैलासी माझे, मन रमले कैलासी. शिवशंकर हे माझे भूषण, चरणी त्यांच्या रमले हे मन. शिवशंकर हे माझे भूषण, चरणी त्यांच्या रमले हे मन. एका जनार्दनी पूर्ण कृपेने तुझ्या नामाचा छंद मानसी. मन रमले कैलासी माझे, मन रमले कैलासी. चंद्र हासतो जटेत ज्यांच्या, चंद्र हासतो जटेत ज्यांच्या, त्यांची मी दासी. माझे मन रमले कैलासी, माझे मन रमले कैलासी. मन रमले कैलासी, मन रमले कैलासी.